प्रेक्षक नमस्कार. आपण आता ShirurLoksabha मतदारसंघाच्या महत्वाच्या अशा जुन्नर तालुका अर्थात जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. खरं तर ही निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. ShirurLoksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे सध्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत. आता आपल्या समवेत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरददादा सोनवणे आहेत. दादा, आपलं स्वागत आहे आपल्या मध्ये.
जय शिवराय.
दादा, आपण अंतिम टप्प्यात खरं तर या निवडणुकांच्या आहोत. अगदी अवघे काही अर्धा दिवस शिल्लक आहेत. कसं पाहताय तुम्ही, एक महायुती म्हणून तुम्ही असाल, विद्यमान आमदार अतुल बेनके असतील, आशाताई बुचके असाल, हे सगळे मिळून तुम्ही शिवाजीदादांचा प्रचार करताय, काय वाटतं विजयाचा विश्वास?
निश्चितपणे आम्ही तिघेजण एकत्र आल्यामुळे, कारण आपण पाहिलं असेल की जुन्नरची विधानसभा दोन हजार एकोणीसला तिघांच्या मतामध्ये ती विभागली गेली. म्हणजे शिवसेनेचं मोठं मतदान flood झालं, त्याच्यामध्ये मला मतं मिळाली, आशाताईंना मतं चांगली मिळाली आणि विजय मतदान जे झालं ते सन्माननीय अतुलजी बेनके यांना झालं. तिघांची जर मतांची जर आपण जर संख्या पाहिली तर जवळजवळ ते दोन लाखाच्या घरामध्ये आहे आणि दोन दो, दोन लाखाच्या घरामधला हा एवढा मोठा मतांचा आकडा फॉलोअप करणारी ती जनता आहे, ज्या जनतेने आपापल्या नजरेतून आमच्या तिघांना पाहिलेलं आहे आणि तशाच पद्धतीचं मतदान हे कास्टिंग झालेलं आहे. आता तीन नेते एकत्र आलेले आहेत. ठीक आहे, काही लोक आता स्थानिक उमेदवार असल्यामुळे, अमोलजी कोल्हे भूमिपुत्र असल्यामुळे थोडेसे आजही ते भावनिक आहे, नाशला भाग नाही. परंतु प्रश्न असा आहे की आढळराव पाटलांचं सातत्याने लोकांमधलं राहणं, गेले वीस वर्ष नॉन स्टॉप कुठेही न थांबता दर रविवारचा जनता दरबार घेणं, शून्य मिनिटामध्ये फोन पिकअप करणं, त्या फोनला उत्तर देणं, विकास कामाच्या बाबतीमधले सगळे पत्र व्यवहार पॉझिटिव्ह करून आणणं आणि छोट्या छोट्या रस्त्यापासून तर मोठ्या कामांपर्यंत स्वतःहून त्या रस्त्यासाठी प्रत्येक मुख्यमंत्री, मंत्री किंबहुना केंद्राच्या कॅबिनला जाऊन उभं राहणं, मला असं वाटतं हीच ती खासदारकी आहे आणि म्हणून ती विजयाच्या दिशेने वाटचाल करते असं माझं ठाम मत आहे.
दादा, तुम्ही सांगितलं की आम्ही तिघ उमेदवार म्हणजे जवळपास दोन लाखाचं मताधिक्य तुम्ही तिघांमध्ये घेतलेलं आहे. खरं तर प्रत्येकाचा तुमचा पॉकेट वोट आहे. शरद, तुम्ही दोन हजार चौदाला आमदार राहिलात, तुम्ही जरी मनसेचे होते तरी बऱ्यापैकी तुम्ही तुमच्या स्वबळावरती निवडून आलात. तालुक्यात पडणारा पन्नास साठ हजारचा मताधिक्य तुमचं पॉकेट वोट आहे, हे नेहमी आम्ही पत्रकार म्हणून पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीने आशाताई बुचके अपक्ष लढल्यात, त्यांनी जवळपास पन्नास हजार मताधिक्य मिळालं. अतुल बेनके हे साठ सत्तर हजार मतं मिळवतात. मग भूमिपुत्र अमोल कोल्हे जे तालुक्यातले आहेत ते विजयाचा दावा करताय. सहा ज्या विधानसभा आहेत या जुन्नर तालुक्याचं जास्तीचं मताधिक्य अमोल कोल्हेंना राहील असं म्हटलं जातंय. तुमची कसरत लागणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही त्यांचं मताधिक्य तोडणार?
तर मला असं वाटतं की खूप काही आमच्यावर काम करणारी मंडळी ही जाहीर वक्तव्य करत नाहीये. कोल्हे साहेबांचा कार्यकर्ता हा व्यक्त होतोय, कारण का तर निशाणी त्यांची जी आहे ती नवीन आहे, नवीन पक्ष, नवीन निशाणी, ते त्यांना त्या पद्धतीची निशाणी सांगण्यासाठी हा सगळ्या गोष्टीसाठी त्यांचा एक पाऊल अग्रेसर त्या कार्यकर्त्यांचा असणं त्यांच्यासाठी ते योग्य आहे, गरजेचं आहे. पण आम्ही जी मंडळी काम करतोय, आमच्याकडे स्ट्रॅटर्जी प्लॅन आहे, आमच्याकडे मायक्रो प्लॅन आहे. रोज सकाळी उठलं की सात वाजता माझ्या दरवाजामध्ये लोक येतात आणि मी असं कधी करत नाही का ते आले तर त्यांना टाळलंय. त्यांच्याशी आम्ही इंटरॅक्शन करतो, म्हणजे बोलतो, संवाद, किती घाई असू द्या, सकाळी उठलं की आम्हाला दशकीला जायचं असतं, आम्ही त्यांना समजून घेतो आणि तिथे असलेल्या लगेच त्या आठ दहा लोकांचा आम्ही फोनवर काम करून मोकळे होतो. याचा अर्थ काय, ती आमची कामाची सुरुवात आहे. त्यामुळे आमची जी कामाची पद्धत आहे ती सर्वसामान्य जनतेने गेले वीस वर्ष ती जवळून पाहिलेली आहे. मी वीस वर्ष काम करतोय तालुक्यामध्ये, त्यामुळे लोकांना जो आमच्या प्रती विश्वास आहे तो विश्वास फार वेगळा आहे. त्या विश्वासाला पैशात, भावनेत, जातीत किंबहुना पक्ष व्यवस्थेमध्ये त्याच्या त्याचा रिमार्क होणार नाही. त्याचा रिमार्क जो होणार आहे ना, तो आम्ही त्यांना अटेम्प्ट जे केलंय, आम्ही त्या त्या वेळेला ती जी वेळ त्यांची साध्य केली. कोरोनामध्ये ते लोक हातगायला आले होते, त्यांना औषधं मिळत नव्हते, त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हते, त्यावेळेला जीवाची पर्वा न करता आम्ही जो त्यांना हात दिलाय. मोठे महाशिबिर आरोग्याचे आम्ही केले, त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे तेवीस लोकांचे ऑपरेशन आम्ही मोफत केले आणि त्यांना त्या ऑपरेशनसाठी लागलेला जो मेडिसिन्स होता तो जवळजवळ बहात्तर लाखाचा आम्ही त्या काळामध्ये प्रोव्हाइड केला. मी स्वतः माझ्या खिशात हात घालून तो खर्च केलाय, पण त्यांना बरं केलं. तर असा जो इंटॅक्ट जो आहे, जो आमचा त्याचा जो समन्वय आहे, जो नजरेतला आहे की शरद सोनवणे म्हटले का डोळे झाकून नाही, दादा आहेत ना, मग आम्हाला सर्व काय आहे. अशा पद्धतीची काम करण्याची आमची पद्धत आहे. आशाताई सुद्धा महिला असून त्यांची कामाची पद्धत ही लोकांबरोबर ते समरस झालेले आहेत. त्यांनी अनेक वेळेला जिल्हा परिषदमध्ये आपलं काम केलेलं आहे. त्यामुळे अशी ही सगळी जी समाजामध्ये वावरणारी आम्ही मंडळी आहोत, हे आमचा एक वेगळ्या पद्धतीचा वरचष्मा समाजाशी अतिशय जिव्हाळ्याशी आणि कामाच्या निमित्तानं तो बांधला गेलेला आहे. विकास काम करणं हा तर आमचा आयुष्यातला सगळ्यात असलेला शिखर उंचीचा कार्यक्रम आहे. या तालुक्याला विकास कशासाठी आणि कशा पुढे पाहिजे हा दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही पाहिलाय अतुलजी, आणि अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलाय. त्यामुळे मला आमचं असं म्हणणं आहे की आम्ही उगाच दावा करण्यापेक्षा मागच्या वेळेला जे लीड होतं ते लीड तर आम्ही पहिल्यांदा खाली घेऊन येणारच आहोत. कारण का आता मागच्या वेळेला अनपेक्षितपणे मिळालेली ती जी त्यांना जी मताधिक्याची जी वाढ होती, कोणी पाटी भूमिपुत्र, आणि विशेष म्हणजे ही गोष्ट खरी आहे की या तालुक्याची असल्यामुळे त्यांना सर्वांनी मतदान प्रामाणिकपणे केलं.
कोरीपाटी.
आता मात्र त्यांची हिट विकेट अशामुळे झाली, त्यांना कोणी म्हणजे नाव ठेवत नाही, पण तेच जबाबदार आहेत.
मतदाराशी संवाद नाही.
मतदाराशी संवाद नाही, संपर्क नाही, भेट नाही, बोलणं नाही, वागणं नाही, कुणाशी समरस झालेलं नाही. हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांनी सुद्धा समाजाला सांगितले की माझ्याकडून खरं तर लोकांशी एक भेट होणं अपेक्षित होतं. प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचं कार्यालय त्यांचं जे बसले असते महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदाच, तरी ही इलेक्शन मात्र शिवाजी आढळराव पाटलांना जरा फाईट मध्ये गेले असते.
हो. हम्म.
पण ते स्वतः त्याच्यामधून मताधिक्याने पाठीमागं जुन्नर तालुक्यात याच्यामुळे आले. ते जिथं राहतात ना, जे होम टाउन आहे म्हणजे नारायणगाव, कोल्हेमळा, तिथे मागच्या वेळेला त्यांच्या सही नातेवाईक मला फोन करून सांगायचे की आमदार साहेब तुम्ही काय बोलू नका, यावेळेला आपल्या तालुक्याचा माणूस आहे, खासदार होणार आहे, तुम्ही फार अग्रेसिव्ह राहू नका. यावेळेला त्यांच्यातला एकाचाही फोन मला अजूनपर्यंत आलेला नाही. आणि या वेळेला त्यांच्यातले काही लोकांना मी स्वतः फोन केले, काय परिस्थिती राहील, ते म्हणले काय नाही हो, आमच्याच लोकांमध्ये थोडीशी यावेळेला चलबिचलपणा आहे.
बरं,
मग ह्या ज्या परिस्थिती जी आपण पाहतो
म्हणजे कोल्ह्यांच्या भावकीमधला हा मुद्दा मानताय तुम्ही?
त्यांच्या जवळपासचा मुद्दा मांडतो मी सगळा.
बर बर बर.
तर हे सगळं वातावरण हे केवळ त्यांनी संपर्क न केल्यामुळे झालंय.
हम्म.
लोकांना संपर्क हवा असतो. मला सांगा, नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान, पण संपर्क केवळ दांडगा, अख्ख्या भारतभर फिरतात. वयाच्या त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वय आता भारतभर फिरतात. भारत तर भारत, भारताच्या तोला मोलामध्ये असलेल्या सगळ्या भारतातल्या बरोबर असलेल्या सगळ्या स्पर्धेतल्या देशांना जाऊन भेटतात. America, Russia, Japan, Germany, China, कुठेही, इंडोनेशिया, दुबई, सगळ्या राष्ट्रांना, फ्रान्समध्ये गेले, पॅरिसमध्ये गेले, सगळ्यांना जाऊन भारत सांगायचं काम मोदी साहेबांनी केलं. ही देशाची निवडणूक आहे, आपण त्या उंचीवर पाहतोय. हा देश मोदी साहेबांच्या हातात जायलाच पाहिजे, कारण चायना आपला दुश्मन आहे, पाकिस्तान दुश्मन आहे, बांगलादेश दुश्मन आहे, श्रीलंका आपल्या शेजारी आहे. या अशा सगळ्यांमध्ये आपल्याला चॅलेंज आपण स्वीकारून काम करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की तालुक्याची जी आम्ही जी जुन्नर तालुक्याची जी मुहूर्तमेढ पाहतोय यावेळेला, याच्यामध्ये अतुल बेनकेंना मानणारा काही वर्ग आहे ते अतुल शेठचं ऐकतील, आशाताईंना मानणारा एक वर्ग आहे ते आशाताईचं ऐकतील, मला मानणारा वर्ग थोडाफार आहे तो माझा ऐकेल. अशा पद्धतीने आमची जी बूट बांधलेली आहे. बरं, आम्ही काय माझ्यासारखा माणूस कोणाला फसवणारा माणूस नाही. आम्हाला कामातून लोकांना उत्तर द्यायचंय, त्यांना पुढे न्यायचंय. त्यामुळे मला असं वाटतं की चांगल्यापैकी आम्ही सगळी मंडळी यावेळेला जुन्नर तालुक्यामध्ये काम करतोय आणि एकजुटीच्या जोरावर आम्ही उद्याच्या आठ दिवसामध्ये मायक्रो प्लॅनिंग करून आम्ही हे आधीच मताधिक्य कमी करून चांगल्यापैकी मताधिक्य आमचं पुढे राहील. आता काही काही लोक जे हौशेने ते प्रचारामध्ये जे सांगत असतात, वास्तविक ते जे सांगणारी मंडळी सुद्धा आहेत, ते मंडळी ते किती समाजामध्ये वावरतात तो पण मोठा प्रश्नचिन्ह आहे.
त्यामुळे आम्ही त्यांच्या प्रश्नचिन्हावर आम्ही सहज पाहत असतो की जे कधीच आम्ही पाहिले नाहीत ती मंडळी आता थोडीशी या निवडणुकीच्यामुळे पुढे आलेली आहे, पण ती तात्पुरती आहेत, ती काय रोजची नाही, ती काय जनतेतली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे ही लढाई यावेळेला जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या शिरूर लोकसभेचं लक्ष जुन्नरकडे लागलेलं आहे आणि जुन्नरमध्ये आपण जो प्रश्न उपस्थित केलाय त्याला उत्तर आमचं कामाचा उभं राहील. आम्ही हवेत बोलणार नाही, आम्ही त्यांना कुणालाही चिडवणार नाही, आम्ही त्यांना कुणालाही एकाही शब्दाने वाईट सुद्धा बोलायचा आम्हाला तरी तो नैतिक अधिकार नाही. पण ही निवडणूक मात्र आम्ही ज्या पद्धतीने पाहतोय ही निवडणूक पुढचा लीड खाली करून त्याच्यापेक्षा जास्त लीड त्याची मुळात जबाबदारी आणि विशेष म्हणजे तो अधिकार सुद्धा जनतेने आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे.
दादा, तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उल्लेख केला किंवा तुमचा स्वभाव पहिल्यापासून हा विकासावरती बोलण्याचा आहे, तुम्ही विरोधकांवरती त्या कुठल्याही प्रकारे विरोध करत नाही किंवा चुकीचा बोलत नाही. परंतु दोन दिवसाआधी ओतूरला सभा झाली, तिथे अमोल कोल्हेंनी एक विधान केलं, छत्रपतींका आशीर्वाद मोदींके साथ, आणि दहा वर्षामध्ये स्वतः मात्र नरेंद्र मोदी गड किल्ल्यावरती म्हणजे शिवनेरीवरती आले नाही. कसं पाहता तुम्ही या विधानाकडे?
भारत स्वतंत्र झाल्यापासून शिवनेरी किल्ल्यावर मला वाटतं कुठलेच पंतप्रधान अजूनपर्यंत आलेले नाही, परंतु नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर मात्र या किल्ल्यावर येऊन गेलेले एकमेव माणूस आहे. आणि दहा वर्षामध्ये एवढा मोठा व्याप, पण तुम्ही बघा जी सिंधुदुर्गला जो आता सागरी किनाऱ्यावर जो सगळ्यात मोठा त्यांनी जो छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा केलाय, जो समुद्राला रोखून आहे, म्हणजे दुश्मनाला रोखून आहे जगाच्या, आणि एक त्यांची नजर अशा पद्धतीचा नेव्हीच्या माध्यमातून सुंदर असा पुतळ्याचं संचलन त्यांनी आता मागे बारा डिसेंबरला केलं. हे सगळं जगाने पाहिलं. हे भारताचा आपलं लष्कर खातं आहे, त्या लष्कर खात्याला त्यांनी छत्रपती शिवरायांच्या गनिमी खात्याला उपमा देऊन त्यांनी त्या असलेल्या मिलिटरीला छत्रपती शिवरायांच्या नावाने तिथे त्यांना संबोधित केलेले आहे. आता एक वर्ष पण नाही झालं त्यांच्या बोलण्यातून सातत्याने छत्रपती शिवरायांचा, तुम्ही कधी छत्रपती शिवरायांच्या बाबतीत बघा, सातत्याने उल्लेख केलेला आहे. छत्रपती शिवराय त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या विचारामध्ये आहे, आणि एक नाही दोन नाही, त्यांची कुठलीही भाषण काढा. इव्हन तुम्ही जर समजा आता उत्तर प्रदेशचे जर समजा तुम्ही जर पंतप्रधान आपला मुख्यमंत्री घेतले
योगी आदित्यनाथ,
योगी आदित्यनाथ, त्यांनी सुद्धा त्यांच्या सभागृहामध्ये उत्तर प्रदेशच्या दोन वेळेला शिवा सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचे आतापर्यंत सर्वोत्तम प्रशासक म्हणून या जगातला कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते. यांच्या मनात आणि आचरणामध्ये छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांची व्यवस्था. त्यामुळे मला असं वाटतं येऊन गेलेले आणि आतापर्यंत सगळ्यात वरच्या पदावरचं व्यक्तिमत्व कोण असेल तर ते फक्त सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब होते. आणि ही पंचवर्षीय त्यांना मिळणारच आहे.
आणि आमचा सुद्धा हट्ट आहे की जगातला सगळ्यात मोठा पुतळा आपण उभा करतोय, निश्चितपणे तिथे ज्या वेळेला पाद्यपूजन आम्ही करू त्यावेळेला आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना त्या पुतळ्याचं तर आम्ही पाद्यपूजन करायला आणूच, शिवाय छत्रपती शिवरायांच्या शिवनेरीवर सुद्धा ते येऊन जातील असा विश्वास मात्र मी या ठिकाणी.
दादा, आढळराव पाटील आपल्या लोकसभा मतदारसंघाचे पंधरा वर्ष खासदार राहिले, अमोल कोल्हे मागच्या पाच वर्षात राहिले. दोघांचं काम तुम्ही पाहिलेलं आहे. आढळराव पाटलांचं पंधरा वर्षाचं काम आणि अमोल कोल्हेंचं पाच वर्षातलं काम कसं याकडे पाहता? का मतदार यावेळेला अमोल कोल्हेला नाकारतील? काय प्रमुख मुद्दे असतील?
नाही, मी सांगितलं ना, अमोल कोल्हे सुद्धा फार हुशार, बुद्धिजीव आणि शिकलेला आत्ताचा तरुण आहे ते आहेत. अमोल कोल्हेची एकच मिस्टेक झाली का ते जनतेचं झाले नाही. मला सांगा, खासदारकी आमदारकी हे काय सोपी गोष्ट असते का? या पदाला तुम्ही काम किती केलं किती नाही केलं याच्यापेक्षा तुम्ही वेळ कसा दिला, किती दिला,
मतदारांशी नाव जोडलेले पाहिजे,
किती नाळ जोडली, हा तो त्याच्या पाठीवरचा लोकशाहीचा सगळ्यात असलेला हा केंद्रबिंदू आहे आणि सगळ्यात मोठा गाभा हाच आहे लोकशाहीचा. मला सांगा, किसनराव बाणखेलेंनी रामकृष्ण मोरेंना पाडलं, प्राध्यापक रामकृष्ण मोरे, केवढा मोठा व्यक्तिमत्व.
हो
पण किसनराव बाणखेले कशाच्या जीवावर निवडून गेले? काहीच नव्हतं, फक्त जनाधार, लोकसंपर्क. त्यामुळे कोल्हे साहेब आणि आढळरावच्या तुलनेमध्ये आढळरावांचा संपर्क दांडगा आहे आणि कोल्हे साहेबांचा संपर्क तोकडा आहे. त्यामुळे अशा पद्धतीची ही निवडणूक आहे आणि ही निवडणूक जनता पाहते.
दादा, दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींची लाट होती, एकोणीसला सुनामी होती, आता मोदींची गॅरंटी आहे, हे सगळं बोललं जातंय. आणि आपला जो शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे हा शरद पवारांना मानणारा वर्ग आहे. मग शरद पवार यांच्या पक्षात जी उभी फूट पडली त्याची असणारी सहानुभूती उमेदवारांना मिळेल का, की मोदीची गॅरंटी चालेल? तुम्ही देशाच्या विकासाकडे कसा पाहताय? मोदीची लाट, गॅरंटी की शरद पवारांना मिळणारी सहानुभूती?
लोकलचा विचार जी माणसं करतात ना ते पवार साहेबांना बघून मतदान करतात. पण देशाचा जर विचार करायचा म्हटला, देश मेरा भारत महान, भारत माझा देश आहे, आणि या भारतावर जर आपण विचार करायचा, जर निर्णायक मताचा जर आपण जर समजा एका बोटाचं मतदान करायचा विचार आला तर मला असं वाटतं की निर्णायक मत फक्त एकाच माणसाला जाऊ शकतं, ते आहे नरेंद्र मोदी साहेब. कारण जगाला सगळ्यात मोठं जे स्वप्न पडले ना जगाला की या भारताला पुढे आणणारा एकमेव जादूगर माणूस कोण जन्माला आलाय, तर त्याचं नाव आहे नरेंद्रजी मोदी. आणि मग मोदी साहेबांना इतकं सहजासहजी हा भारत देश बाजूला करणार नाही, बाजूला ठेवणार नाही. त्यांचा जेवढा होईल तेवढा फायदा भारताने करून घेतला पाहिजे. तमाम भारतीय नागरिकांना माझं आव्हान आहे की ज्या प्रभू रामचंद्रांना अनेक वर्ष, याच्यामध्ये जातीयवाद नाही, याच्यामध्ये हिंदू मुस्लिम नाही, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हिंदू मुस्लिम ही चर्चा फक्त तोंडापुरती आहे सगळ्यांची, पण अंतःकरणामध्ये सगळ्या एकशे पन्नास कोटी असलेल्या जनतेचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये आहे. आणि एका दिवसामध्ये करणारे किंवा पाच वर्ष ज्या देशात ज्या राज्यकर्त्याला सत्तर वर्ष करायला लागले भारतासाठी, त्या माणसाकडून आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा लगेच आलेल्या आहेत की त्यांनी लगेच सगळं काय करावं, सर्व होईल. आपला इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत झालेलं आहे आता. आता जगातला कुठलाही माणूस इकडे आला का तो विचार करतोय भारताचा. आपली इकॉनॉमी प्रचंड ताकदीने पुढे आलेली आहे. आज आपण पाच नंबरला आहोत, भविष्यामध्ये आपण तीन नंबरला अचीव करतोय. मग आपल्या पुढे दोनच देश राहतात, एक चायना आणि अमेरिका. मोदींसारखं जर बलदंड विचार घेऊन जर काम करणारे व्यक्तिमत्व जर काम करायला जर आपण सर्वांनी ताकद दिली तर आम्हाला पण वाटतं ना प्रत्येक माणसाला, कदाचित आमचं वैयक्तिक नुकसान झालंय तरी बेहतर, कदाचित आमचं वैयक्तिक नुकसान झालं तरी बेहतर, पण मात्र देशाचं नुकसान होता कामा नये. देशासाठी आमच्या क्रांतीवीरांनी जीवाची बाजी लावली. देशासाठी छत्रपती शिवरायांनी, शंभू महाराजांनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. या देशासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपला स्वतःला गळफास लावून घेतलेला आहे आणि ह्या हुतात्म्यांनी सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावली. मला तरी असं वाटतं जेव्हा देश समोर येतो त्यावेळेला या सगळ्या आतल्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या चर्चेच्या राहू शकत नाही. आणि म्हणून फक्त भारताचा जर विचार केला तर मी त्या दृष्टीने पाहतोय की मोदी साहेबांना आणि मोदी साहेबांच्या हातात देश देणं हे आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. भविष्य जर भारताचं जर आपल्याला जर उज्ज्वल करायचं असेल तर मोदी साहेबांसारखा दुसरा माणूस त्या खुर्चीवर तेवढ्या ताकदीने भारत जगापुढे नेऊ शकत नाही. त्यामुळे मोदींची गरज आपल्याला आहे आणि म्हणून मोदींना ट्रेमंडस मताने चारशे पेक्षा अधिकच्या मताधिक्याचे लोकसभेमध्ये खासदार पाठवून त्यांना सर्वमान्य पंतप्रधान करावा असं मला वाटतं.
दादा, शेवटचा प्रश्न घेतो. या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आपण पाहिला, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेला मराठा आणि माळीवाद आपण पाहिला. शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या या सहा विधानसभेमध्ये जुन्नर तालुका आपला ऐतिहासिक तालुका आहे. त्या तालुक्यात वेगवेगळ्या धर्माचे लोक आपले राहतात. आदिवासी बांधव आहे, मुस्लिम बांधव आहे, ओबीसी बांधव आहे, मराठा बांधव, सगळेच बांधव आहेत. मुस्लिमांच्या विकासाचे प्रश्न असतील, ओबीसी उमेदवार असेल, मराठा उमेदवार असेल, कसा तुम्ही सगळा इम्पॅक्ट पाहता जो मराठा आरक्षणाच्या पासून सुरू झालेला आहे तो आता या निवडणुकीमध्ये किती निर्णायक असेल?
आणि आता या निवडणुकीमध्ये मराठा समाज किंबहुना कुठल्याही जातीचा समाज हा समाजाच्या दृष्टीने देशाच्या भवितव्याचा विचार करणार नाही. समाजाचा विचार करायला गेला तर मग आपला स्वार्थ आपण पाहतोय असं होईल. मला असं वाटतं की आदिवासी बांधवांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की पंच्याहत्तर वर्षाचे झालं नाही, द्रौपदी मुर्मू सारख्या आपल्या भगिनीला त्यांनी सर्वोच्च पदावर बसले, म्हणजे पंतप्रधानाच्या वरची ग्रेड कुठली तर राष्ट्रपती.
म्हणजे एखादा पंतप्रधान निर्णय जर बाजूला करायचा असेल तर राष्ट्रपतीचं मत तेवढंच महत्वाचं आहे या देशात. आणि त्या पदावर जर कोणाला बसवलं असेल तर त्या द्रौपदी मुर्मू यांना बसवले आणि त्या आदिवासी भगिनी आहेत. कुठं जातीवाद राहायचं? मुस्लिम भगिनींना शून्य मिनिटामध्ये एखादा माणूस म्हणतो चल तुझं माझं पटत नाही, तलाक तलाक तलाक, तू बाजूला उभी दुसरी बायको करतो. त्या भगिनीचं काय, तिच्या भविष्याचं काय, तिने जन्माला घातलं त्या मुलाबाळाचं काय? ती पण एक महिला आहे, ती आमची भगिनी आहे. मला असं वाटतं की हे जे निर्णय आहेत ना, याला आपण सर्व सर्वांगीण दृष्टिकोनातून बघावं, एक मानवतेच्या दृष्टिकोनातून बघावं. जातीच्या पद्धतीने त्याला कोणी तोलू नये. मग जात पाहिली असेल तर मुर्मूंना त्याने राष्ट्रपती केलंच नसतं. जात पाहिली असेल तर त्यांनी मुस्लिम बांधवांचा जो याचा बुरख्याचा जो प्रश्न आहे त्याला त्यांनी हातच घातला नसतं. अहो आज महिला सावित्रीबाईंनी आपल्याला सांगितलंय, महिला ही एवढी ज्ञानिक आहे, तिने जर ठरवलं तर ह्या भारताला जर ती पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जर पुढे आली तर भारत हा सर्व मान्य होईल. भारताला सर्व मान्य करण्यासाठी महिलांचा पुढाकार पाहिजे. आणि नेमकी काही काही जाती धर्मामध्ये महिलांना पिछाडी पाठीमागे ठेवले आणि म्हणून मोदींना हे निर्णय करायला लागले. त्याच्यामध्ये जातीचा काय संबंध आहे? मी स्वतः जात कुठली मानत नाही आणि जातीमध्ये आपलं नुकसान आहे. भारताचं एकात्म, भारताची वज्रमूठ ही जात बाजूला ठेवून आपण सर्वांनी भारताला पुढे नेण्यामध्येच आहे आणि ते काम आदरणीय मोदी साहेब करतात असं माझं ठाम मत
दादा, शिवाजी दादांचा विश्- विजयाचा विश्वास कितपत वाटतो? शेवटचं एक थोडक्यात उत्तर.
आहे. शिवाजी आढळराव पाटील हे सगळ्या मतदारसंघामध्ये लीड करतील. सहाच्या सहा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांची माझ्या जर दृष्टी पाहायला गेलं तर सगळ्या ठिकाणी त्यांचे आजचा जो निवडणुकीचा जो टप्पा आहे तो वरचष्मा आहे. आणि मला खात्री आहे की हे सगळं मताधिक्य त्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्या मताधिक्यापुढे काय आलेलं आहे, सेलिब्रिटी असल्यामुळे ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने पाहिली गेली. इकडे सुनेत्राताई आणि सुप्रियाताई घरातली दोन माणसं असल्यामुळे ती वेगळ्या पद्धतीने पाहिली गेली. पण माझं असं म्हणणं आहे की ही निवडणूक संपर्क करणाऱ्या शिवाजी आढळराव पाटलांसाठी सोपी निवडणूक आहे असं माझं मत.
निवडणूक मतदान तेरा मे रोजी होणार आहे, चार जून रोजी याचा निकाल लागणार आहे. शिवाजी दादा यांचा शंभर टक्के विजय होईल असा विश्वास शरद दादा सोनवणे यांनी खरं तर व्यक्त केलेला आहे. खरं तर जुन्नर तालुक्याचं मताधिक्य काय असेल या ShirurLoksabha मतदारसंघाच्या या सगळ्या गोष्टींवरती नजर लागलेली आहे. खरं तर तीन मातब्बर नेते जे शिवाजी दादाचा प्रचार करताय, मग ते शरद दादा असतील, विद्यमान आमदार अतुल बेनके असतील, आशाताई बुचके असतील, या तिघांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागलेली आहे. कारण ही प्रतिष्ठाच चार जूनला निकालातून स्पष्ट होणार आहे की कुठल्या मतदार कोणत्या नेत्याच्या बाजूने आहे. त्यामुळे चार जूनचा जो निकाल स्पष्ट होईल त्यातून जर शिवाजी आढळराव पाटील यांचा विजय झाला तर निश्चितच या त्रिकुटाचं एक भवितव्य समोर येईल. कारण मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातून एक त्रिकूट होतं, त्यात अतुल बेनके, सत्यशील शेरकर आणि संजय काळे हे त्रिकूट अमोल कोल्हेंच्या बाजूने होतं. आता महायुती म्हणून हे त्रिकूट समोर आलेलं आहे.
कुठलं त्रिकूट भारी पडतं हे चार जूनच्या निकालातून स्पष्ट होईल. तुम्ही पाहत राहा ताज्या घडामोडीसाठी आपला आवाज. दादा, आपण वेळात वेळ करून आपला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
जय शिवराय.